आपल्या आयुष्यात खूप छोट्या छोट्या गोष्टींचा त्रास होणे म्हणजेच micro stresses हे खूप जास्त प्रमाणात असतात. मोठे व्याप, मोठे संकटं, मोठ्या गोष्टी या माणसाला समहाव त्याला त्याच्याशी डील करणं पॉसिबल असतं. मे बी कधीतरी होतं किंवा ती स्ट्रेंथ एक एकत्र येते त्यावेळेला किंवा ते सगळं एक आपल्याकडं तेवढा जोश असतो आणि सगळं. मात्र जे जे micro stressors आहेत, छोट्या छोट्या गोष्टींनी जी चिंता वाढते, छोट्या छोट्या गोष्टी ज्या आपल्याला त्रास देतात आयुष्यात, त्या या छोट्या छोट्या गोष्टी या पायलअप होऊन वन फाईन डे त्याचा एक मेगा स्ट्रेस होतो. एक खूप जास्त प्रमाणात आपल्याला त्याचा त्रास व्हायला लागतो आणि त्यामुळे हे micro stresses manage करणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. उदाहरणांनी समजून घेऊया. micro stressors म्हणजे काय, तर छोट्या छोट्या गोष्टी, जसं आज रात्री जेवायला काय करायचं किंवा आज माझ्या मुलांनी त्याचा होमवर्क केला की नाही, प्रोजेक्ट उद्या सबमिट करायचा असतो, त्यांनी त्याचा कंप्लीट केलं आहे की नाही याचा स्ट्रेस, बस वेळेवर आली का स्कूल बस, त्याचा स्ट्रेस, नाही आली तर आता आपण काय करायचं, किंवा आज कामवाली बाई माझ्याकडं आली नाही, आता मी कसं करायचं, अँड ऑल those things. ऑफिसमध्ये सुद्धा छोट्या छोट्या गोष्टी, जसं आज एखादी फाईल मला सापडत नाही आहे पासून, of course that can be a big stress, पण तरीही छोट्या छोट्या गोष्टी की ज्या ज्याच्यामुळे तुमचं त्या वेळेला तुमचं पॅल्पिटेशन्स वाढतात, तुमचं हृदय जास्त जोरात धडधडायला लागतं, आणखीन तुम्हाला खूप जास्त प्रमाणात त्याचा त्रास सुरू होतो. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, बघताना खूप छोट्या दिसतात, मात्र स्ट्रेस वाढवण्यासाठी खूप मोठी कामगिरी करतात या सगळ्या गोष्टी. माझं स्वतःचंच उदाहरण सांगते. माझा मुलगा जेव्हा लहान होता तेव्हा त्याची स्कूल बस यायच्या दहा मिनटं आधीपर्यंत तो तयारच नसायचा आणि मला एकटीलाच खूप स्ट्रेस व्हायचा. माझा नवरा मला सांगायचा, अगं होईल ते, काही प्रॉब्लेम नाही, एवढं अगदीच वेळ आली तर आपण सोडून येऊ वगैरे वगैरे. पण मला असं असायचं की ह्याला का कळत नाही आहे, तो का वेळेत दहा मिनटं आधी तयार राहिलं तर काय होतं. पण ते कधीच झालं नाही. अख्ख्या त्याच्या शाळेच्या आयुष्यात हे कधी झालं नाही. अख्खं शाळेचं आयुष्य जोपर्यंत तो बसने जात होता तोपर्यंत माझ्या डोक्यात असं की अरे हा का वेळेत आवरत नाही, का त्याला कळत नाही आहे की दहा मिनटं आधी आवरलं तर शांतपणे जाता येईल, रोड क्रॉस करायचा असतो, हे असतं ते असतं, असं अनेक गोष्टी माझ्या डोक्यात सतत यायच्या आणि मी सतत सकाळी सकाळीच मी खूप हायपर व्हायचे. या गोष्टीची जेव्हा चर्चा करायला बसतो तेव्हा ती त्याची नेहमीच चेस चेष्टा होते, अजूनही त्याच्या त्या गोष्टींची चेष्टा होते, मुलगा कॉलेजमध्ये गेला तरीसुद्धा. पण गोष्ट अशी आहे की त्यावेळेला ती गोष्ट खूप इम्पॅक्ट करते, तुमची एन्झायटी वाढत असते, तुम्ही स्ट्रेस घेत असता या छोट्या छोट्या गोष्टींचा की जी घ्यायची ॲक्च्युली गरज नसते. मला माहिती आहे बोलणं सोपं आहे, मात्र तुम्ही त्या त्या वेळेत तिथं असता तेव्हा त्या गोष्टी तुम्हाला समजावून सांगणं किंवा ते समजणं पॉसिबल नसतं. मात्र या गोष्टीची थोडी सवय लावून घ्यायला लागते.
थोडी अशी सवय. आता या गोष्टी करण्यासाठी काय करता येईल की हा स्ट्रेस थोडासा कमी व्हावा, ही एन्झायटी थोडीशी कमी व्हावी म्हणून काय करता येईल? तर सगळ्यात मोठी गोष्ट आहे की काम डेलिगेट करायला शिका. आपण काम डेलिगेट करायला अत्यंत मागे असतो. आपल्याला वाटतं की त्याच्यापेक्षा आपण पटकन करून टाकू. So we don't want to delegate work because we feel की आपण नाही केलं तर ते कसं होणार. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जी काम डेलिगेट करणं पॉसिबल आहे ते काम डेलिगेट करायला शिका. दुसरं महत्त्वाची गोष्ट दुसरी महत्त्वाची गोष्ट, काही गोष्टी इग्नोर करायला शिका. अगेन अवघड आहे, मला चांगलं माहिती आहे, मात्र हे it needs practice. की आता जे तुमच्या हातात नाही आहे, जी गोष्ट आता आता फॉर एक्झाम्पल माझा मुलगा नाही आवरत आहे दहा मिनटं झाली तरी, मी हायपर होऊन, मी आरडाओरडा करून, मी माझी अँक्शियस अँक्शियस होऊन आणि एन्झायटी वाढवून काहीच फायदा होत नाही आहे. आता एक एकदा कळ नाही कळणार, दुसऱ्यांदा नाही कळणार, मात्र वर्ष गेलं तरी नाही कळत आहे, तर आपल्याला थोडंसं बघितलं पाहिजे की what you need to do here is just ignore. एखाद्या दिवशी त्याला शिक्षा होईल, एखाद्या दिवशी तो म्हणेल की काय मम्मा तू माझं नाही वेळेत काम केलं आणि ऑल those things, जे काही असेल ते let him face the consequences. आपण आपल्या मुलांना एवढं सांभाळायचा प्रयत्न करत असतो आणि त्यामुळे ते सगळं काम आपणच करून टाकायच्या मागे असतो. So we need to learn this art of ignoring, very important. आणि तिसरी गोष्ट, एक टेक्निक समजूयात आपण याला. अगेन it's an effort, की ज्या वेळेला आपलं आपल्याला समजत असतं की आता आपण या आपलं आपली एन्झायटी वाढते, आपल्याला स्ट्रेस यायला लागला आता, तर एकदम स्वतःला पहिल्यांदा डिस्ट्रॅक्ट करायचं. उठा, काहीतरी ॲक्टिव्हिटी करा, काहीतरी मुव्हमेंट करा, असं काहीतरी करा की ज्याच्यामुळे तो थॉट तिथल्या तिथे थांबेल. तुम्हालाही माहीत असतं की तो थॉट एंटरटेन करून काहीच फायदा नाही आहे. I am talking about those thoughts की ज्यांच्यावरती तुम्ही काही करू शकत नाही, ज्यांचं तुम्ही फक्त स्ट्रेस होतोय मात्र ॲक्शन काही होत नाही. अशा वेळेला तो थॉट तिथल्या तिथं थांबवता यायला पाहिजे. आणि ही it's again about it's about practice. Effort घ्या तुम्ही थोडासा की असा काहीतरी अनरिझनेबल स्ट्रेस व्हायला लागला, अनरिझनेबल नाही म्हणणार मी, पण unnecessary that you can't help असा स्ट्रेस व्हायला लागला तर त्या क्षणाला तो स्ट्रेस थांबवण्यासाठी इमिडिएटली काहीतरी ॲक्शन करा. आपल्याला आता इतक्या सगळ्या बाजूनी समजून चुकलं की stress is the main one of the main culprits of your health problems. आता हे असं असताना काही ना काहीतरी केलं पाहिजे त्याच्यासाठी. आणि जर का या छोट्या छोट्या स्ट्रेसेस पायलअप होऊन मोठा स्ट्रेस होऊन काहीतरी दुखणं लागणार असेल तर त्याच्यापेक्षा हे मायक्रो स्ट्रेसेस तुम्ही मॅनेज करायला शिका. Once you are good in that, you master the art, तुम्हाला लक्षात येईल की या छोटे छोटे स्ट्रेसेस जेव्हा तुमच्या लाईफमधनं हळूहळू बाजूला झालेत, जेव्हा ते लाईफ सिम्पल व्हायला लागलं, जेव्हा तुम्हाला त्या गोष्टीचा स्ट्रेस न होता यू आर लाईक ओके असू दे, बघूयात काय करायचं ते बघूयात, या तुम्ही मोडमध्ये जाता, तेव्हा ऑटोमॅटिकली तुमचे सगळे जे काही सेन्सेस अँड सिस्टम्स आहेत ते थोड्या हायपर ॲक्टिव्ह न होता थोड्याशा शांत व्हायला लागतात. करून बघा.